समविचारी पक्षांशी युती नाही झाली तर स्वबळावर लढण्याची तयारी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष सूरज पाटील. शेतकरी, कष्टकरी व शेतमजूर यांचे प्रश्न सोडवणे हेच आमचं vision. C T India News Kavathe Mahankal प्रतिनिधी शिवानंद घाटगे. संपर्क क्रमांक शहाण्णव पासष्ट दहा वीस सहासष्ट.
सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागली आहे, तर शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला तालुक्यातून काय भूमिका स्पष्ट करायची?
स्वाभिमानी शेतकरी संघटना ही मुळात शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या प्रश्नावरती काम करणारी संघटना आहे आणि या संघटनेत काम करत असताना अनेक कार्यकर्ते जोडलेले असतात आणि अशा कार्यकर्त्यांना सभागृहामध्ये भूमिका मांडण्याची संधी मिळाली पाहिजे आणि त्यासाठीच ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची निवडणूक आहे, ही लढण्याचा आम्ही निर्णय स्वाभिमानी शेतकरी संघटनेने घेतलेला आहे.
युती संदर्भात कोणाशी चर्चा झाली आहे?
आता मुळात आमची चर्चा चालू आहे. आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय महेशभाऊ खराडे आणि आमची सर्वच टीम समविचारी पक्षांबरोबर युती करण्याची अं, तयारीची अं, अं, बोलणी चालू आहे. पण अं, युती झाली तर चांगलीच गोष्ट आहे आणि नाही झाली तर स्वबळावर लढण्याची, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर या सर्वांचे प्रश्न घेऊन लढण्याची तयारी आम्ही केलेली आहे.
या निवडणुकीच्या संदर्भामध्ये शेतकरी संघटना म्हणून तुमचं काय विजन असतं?
या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये शेतीचे प्रश्न भयानक आहेत आणि या प्रश्नांना वाचा फोडणारी माणसं कमी आहेत आणि म्हणून या प्रश्नांना वाचा फुटली पाहिजे, हे प्रश्न तडीस गेले पाहिजेत आणि शेतकरी असतील, शेतमजूर असतील, कष्टकरी असतील, या सर्वांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन, हे विजन घेऊन, तसेच अं, शेती प- रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, अनेक छोटे मोठे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, अशा सगळ्याच प्रश्नांवरती काम करण्याचं विजन घेऊन आम्ही अं, मतदारांसमोर जाणार आहे.